श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेल्या कापडातून खूप सुंदर अशी पर्स शिवणार आहोत. हे पहा, यासाठी हे मी माप घेतलेलं आहे. हे साडेदहा इंच आहे, उभे साडेदहा इंच, वाढवे सा साडेदहा इंच आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, ही एक चेन घेतलेली आहे मी पांढऱ्या कलरची आणि हे कापड आहेत याला मी जॉईंट करून घेतलेलं आहे व दाब टीप देऊन घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता. हे बघा, या पद्धतीने उलटसुलट. आणि आपण याला आता अस्तरसाठी साडेदहा इंचाचेच चौकोनी पीस घेतलेले आहेत. खूप सोप्या पद्धतीने आपण आता ही पर्स शिवणार आहोत. हे पहा, हे असे आपण यावर अस्तर ठेवायचे आहे व याला टिपा मारून घ्यायच्या आहेत. चला तर आपण पर्स शिवायला सुरुवात करूया. हे पहा, याला आपण चौकोनी टिपा मारून घ्यायच्या आहेत, चारी बाजूंनी टिपा मारायच्या आहेत व जे एक्स्ट्राचं कापड आहे ते आपण कट करून घेणार आहोत. मैत्रिणींनो, मी याआधीसुद्धा पर्सच्या व्हिडिओ आपल्या चॅनलवरती दाखवलेले आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व व्हिडिओ पहा. हे बघा, या पद्धतीने आपण चौकोनी टिपा मारून घ्यायच्या आहेत. आपण दोन्ही कापडांना अशा टिपा मारून घ्यायच्या आहेत व मध्ये एक एक टीप मारून घ्यायची, म्हणजे हे कापड जास्त फुगत नाही, व्यवस्थित असे बसते. हे पहा, हा ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेलं कापड आहे, त्याचाच वापर करून आपण खूप सुंदर असा सुंदर असे पर्स शिवत आहोत. हे बघा, या पद्धतीने आपण हे असे तुकडे शिवून घेतलेले आहेत. तसाच आपण हा दुसरा तुकडासुद्धा शिवून घेणार आहोत. सेम टिप ते यालाही तशीच मारून घ्यायची आहे. खूप सोपी पद्धत आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व सपोर्ट करा. हे पहा, या पद्धतीने आपण यालासुद्धा टिप देऊन घ्यायची आहे. खूप पटकन आणि खूप कमी वेळामध्ये आपली ही पर्स शिवून होते. आपण जशी विकत आणतो त्याच पद्धतीची पर्स मी तुम्हाला इथे शिवून दाखवत आहे. हे पहा, त्या चौकोनाला आपण जसे उभ्या टिपा मारल्या तशाच यालासुद्धा व्यवस्थित अशा उभ्या टिपा मारून घ्यायच्या आहेत. खूप सुंदर अशी आपली ही पर्स तयार होत आहे. हे पाहू शकता तुम्ही. हे पहा, या पद्धतीने आपण हे तुकडे शिवून घेतलेले आहेत. आपण आता हे जे साईडचे एक्स्ट्राचे कापड आहे ते कट करून घेणार आहोत. खूप सोप्या पद्धतीने आणि कमी खर्चामध्ये व कमी वेळामध्ये ही पर्स होते. आपण जशी विकत पर्स आणतो त्याच पद्धतीने मी पर्स तुम्हाला घरच्या घरी तयार करून दाखवणार आहे. हे पाहू शकता तुम्ही, हे असे आपले दोन तुकडे व्यवस्थित शिवून झालेले आहेत. आपण आता ही चेन या पद्धतीने अशी शिवून घ्यायची आहे. आपण चेन ही दोन्ही तुकड्यांच्या वरच्या किनारीला शिवून घेणार आहोत.
चेनची एक साईड एका साईडला शिवायची व दुसरी बाजू पलीकडच्या तुकड्याला शिवून घ्यायची. हे बघू शकता तुम्ही, डबल टीप आपण देऊन घ्यायची आहे. खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला आज छान अशी पर्स शिवून दाखवत आहे. हे पहा, येथे सुद्धा आपण याच पद्धतीने अशी हा तुकडा शिवून घ्यायचा आहे. हे बघू शकता तुम्ही, हे अशी आपली व्यवस्थित अशी चेन शिवून घ्यायची, त्याला डबल टिप देऊन घ्यायची. खूप सुंदर आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला आज ही पर्स शिवून दाखवत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मैत्रिणींनो. मी ब्लाऊज शिवून जे शिल्लक कापड राहतं त्या कापडांपासून ताटावरचे रुमाल व पाटा अंथरण्यासाठी रुमाल कसे शिवायचे याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती दाखवलेले आहेत. त्याचबरोबर वेगवेगळ्या पर्ससुद्धा कशा शिवायच्या त्याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत. तुम्ही चॅनलला एकदा नक्की भेट द्या व व्हिडिओ पहा. हे पहा, आपली चेन बसून झालेली आहे. आपण आता याला चौकोनी टीप मारून घ्यायची आहे. तिन्ही बाजूने आपण याला टीप मारून घ्यायची आहे. हे या पद्धतीने अशी खूप पटकन आणि खूप सुंदर अशी मी आज तुम्हाला पर्स शिवून दाखवत आहे. आपण जशी विकत पर्स आणतो त्याच पद्धतीने ही पर्स मी तुम्हाला शिवून दाखवत आहे. हे बघा, व्यवस्थित अशी आपण टीप देऊन घ्यायची आहे. आपण याला डबल टीप द्यायची म्हणजे पर्स लवकर फाटत नाही, व्यवस्थित राहते, याचे धागे वगैरे निघत नाहीत. हे पहा, या पद्धतीने हे असे थोडे थोडे तुकडे बाहेर आलेले आपण कट करून घेतले. आपण आता हे उलटसुलट करून घेऊया. हे बघू शकता तुम्ही, या पद्धतीने ही अशी चौकोनी पर्स खूप मोठी झालेली आहे. आपण आता हिला व्यवस्थित अशी सरळ करूया. हे बघू शकता तुम्ही, हे अशी चौकोनी पर्स आपण शिवलेली आहे. आपण आता याला अजून थोडं छोटं करून घेणार आहोत. त्यासाठी आपण हिला खालच्या साईडने फोल्ड करायचे आहे. त्यासाठी आपण हिला उलटसुलट करूया व जी आपली शेवटची टीप आहे ती फोल्ड करून घेऊया. हे पहा, या पद्धतीने म्हणजे याचे धागे निघणार नाहीत. हे असं आपण फोल्ड केलेलं आहे. आपण आता ही पर्समध्ये दुमडायची आहे. आपल्याला ज्या साईजची ठेवायची आहे त्या साईजची ठेवायची. हे पहा, या पद्धतीने असे आपण फोल्ड करून घेतलेले आहे. आता आपण हिला टीप मारून द्यायची आहे. म्हणजे याचे आपल्याला दोन कप्प्यांची ही आपली पर्स झालेली आहे. तुम्ही पाहू शकता. हे पहा, आता आपण इथे फोल्ड केली त्या जागेवरती डबल टिपल टीप मारून घ्यायची व तुम्हाला या टिपेवरती जर लेस बसवून घ्यायची असेल तर तुम्ही बसवू शकता. मी इथे लेस वगैरे बसवलेली नाही आहे. याची डिझाईन खूप सुंदर आहे, त्यामुळे मी लेस वगैरे बसवलेली नाही आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लेस बसवू शकता. हे पहा, ही डबल कप्प्याची आपली पर्स झालेली आहे. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा व व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा. हे पहा मैत्रिणींनो, या पद्धतीने मी अशी ही पर्स शिवलेली आहे. यामध्ये आपण आपल्या वस्तू ठेवू शकतो. व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.